नमस्कार श्रोते हो. निसर्ग हा मनुष्य जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. नैसर्गिक बदलाचे मनुष्याच्या मनावरती आणि जीवनावरती देखील खूप प्रभाव पडतो. असा हा आपल्या अवतीभोवती असलेला निसर्ग सतत आपल्याशी काही ना काही स्वरूपाची देवाणघेवाण करत असतो. अशाच निसर्गाचा जो आपल्याशी संवाद असतो किंवा तो संवाद घडत राहतो नकळतपणे, त्याच्याबद्दल असलेली आपली ही कविता संवाद निसर्गाचा. जाता जाता एक पक्षी किती गोड गाऊन गेला. जाता जाता एक पक्षी किती गोड गाऊन गेला. दूर त्या क्षितिजावर एक आठवण ठेवून गेला. दूर त्या क्षितिजावर एक आठवण ठेवून गेला. घोंगावणारा वाराही भेटण्यास व्याकुळ होता. घोंगावणारा वाराही भेटण्यास व्याकुळ होता. बंद खिडकीच्या दारावरती किती मारल्या थापा. बंद खिडकीच्या दारावरती किती मारल्या थापा. आकाराच्या बदलते छटा काहीतरी सांगण्यासाठी. आकाराच्या बदलते छटा काहीतरी सांगण्यासाठी. घाईत असते ढग तरीही थांबते क्षणभर मजसाठी. घाईत असते ढग तरीही थांबते क्षणभर मजसाठी. ऐकवली होती एकदा त्याने अशीच सुरेल गाणी. ऐकवली होती एकदा त्याने अशीच सुरेल गाणी. हळुवार अलगद पडणाऱ्या त्या रिमझिम पावसाने. हळुवार अलगद पडणाऱ्या त्या रिमझिम पावसाने. फुला फुलातून सुगंधून ती साद अंतर्मनाला. फुला फुलातून सुगंधून ती साद अंतर्मनाला. मिटतात अलगद डोळे तेव्हा त्यास अनुभवण्याला. मिटतात अलगद डोळे तेव्हा त्यास अनुभवण्याला. हळुवार मिसळत जातो त्या वाऱ्यात चोरट्याने. हळुवार मिसळत जातो त्या वाऱ्यात चोरट्याने. शहारतो मग देह त्या पहाटेच्या गारठ्याने. शहारतो मग देह त्या पहाटेच्या गारठ्याने. खळखळणाऱ्या झऱ्याचे ते झुळझुळ मधुर गाणं. खळखळणाऱ्या झऱ्याचे ते झुळझुळ मधुर गाणं. ऐकले होते एकदा डोंगरात निवांत एकट्यानं. ऐकले होते एकदा डोंगरात निवांत एकट्यानं. कधी असा तर कधी तसा पण अवती भोवती राहतो. कधी असा तर कधी तसा पण अवती भोवती राहतो. असा रोज कुठेतरी त्याचा माझ्याशी संवाद होतो. असा रोज कुठेतरी त्याचा माझ्याशी संवाद होतो. धन्यवाद श्रोते हो.